राष्ट्रवादी शरद पवार गट, अजित पवार गट आणि शिंदे सेनेच्या सोलापुरातील पंचवीस जणांनी गुरुवारी रात्री मुंबईत भाजपमध्ये प्रवेश केला.
महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर इनकमिंग सुरू आहे. दुसरीकडं सोलापूर शहर भाजपमध्ये अंतर्गत संघर्षालाही उधाण आल्यामुळं गटबाजीचं राजकारण चालू आहे. या पार्श्वभूमीवर गुरुवारी रात्री अकराच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, अजित पवार गट आणि शिंदे सेनेच्या पंचवीसहून अधिक जणांनी मुंबईत भाजपमध्ये प्रवेश केला. यामध्ये दोन माजी उपमहापौर पद्माकर काळे राष्ट्रवादी, दिलीप कोल्हे शिंदे सेना यांच्यासह माजी सभागृह नेते सुरेश पाटील, गुरुशांत धुत्तरगावकर, सुभाष डांगे, मंदाकिनी तोडकरी, कल्पना क्षीरसागर या माजी नगरसेवकांचा समावेश होता. बिज्जू प्रधाने, मारुती तोडकरी, नागनाथ क्षीरसागर, सुनील भोसले, बिपिन पाटील, मदन क्षीरसागर, रवी काळे, मेघराज कल्याणकर, बाळासाहेब तांबे, सुरेश तोडकरी आदींचंही भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्वागत केलं. तत्पूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी या सर्वांची चर्चा झाली. भाजपमध्ये आमदार विजयकुमार देशमुख आणि शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांचा वाद अलीकडंच चव्हाट्यावर आला होता. दोघांनीही एकमेकांवर गद्दारीचे आरोप केले. इतकंच नव्हे तर देशमुख हे पक्षकार्यात सहकार्य करत नसल्यानं त्यांच्या उत्तर मतदारसंघात निवडणुकीसाठी पर्यायी यंत्रणा उभी करण्याची परवानगी तडवळकर यांनी प्रदेश भाजपकडे मागितली होती. या पार्श्वभूमीवर गुरुवारी जे भाजप प्रवेश झाले ते सर्वजण उत्तर मतदारसंघातील आहेत, हे विशेष. पण या प्रवेशावेळी उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख हे अनुपस्थित होते. याचं कारण म्हणजे यापैकी सुरेश पाटलांसह बहुतेक जण देशमुख विरोधात आहेत. अशाच लोकांना हेरून भाजपनं उत्तर मतदारसंघात पर्यायी यंत्रणा उभी करण्यास सुरुवात केली असल्याचा अर्थ या पक्षप्रवेशातून काढला जातो. दोन्ही आमदार देशमुख विरुद्ध आमदार देवेंद्र कोठे, आमदार सचिन कल्याण शेट्टी असे भाजपचे दोन गट आहेत. देशमुख विरोधी गटाला पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं पाठबळ असतं. रोहिणी तडवळकरही याच गटात आहेत. हे सर्वजण देशमुखांची कोंडी करण्यात पुढं असतात. बाजार समिती निवडणुकीपासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंही देशमुख विरोधी गटाला बळ मिळत आहे. आता या पक्षप्रवेशातून देशमुखांना शह देण्याची रणनीती दिसते. दिलीप माने, राजन पाटील आणि यशवंत माने हे माजी आमदारही भाजपमध्ये जाणार आहेत. गुरुवारी तेही मुंबईत होते. मुख्यमंत्र्यांशी त्यांची चर्चाही झाली. सोलापुरात मेळावा घेऊन या सर्वांचा प्रवेश होईल. शिवाजी सावंत हेही लवकरच भाजपमध्ये जाणार आहेत.